हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेत तसंच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. काल एकदम छान दिवस गेला. आज पण सकाळीच लवकर उठून मी देवीला फुलांची माळ हे घातली आहे, कारण माझ्याकडे दुसरं काहीच नव्हतं. बेलाचे पानं हे म्हटलं आता परत आज नानांना किंवा यांना सांगते आणि उद्या परत वेगळी माळ, फुलांची पण माळ घालतात, त्याच्यामुळे असे छोटे छोटे छान झेंडूची फुलं होती, तर मग त्याचीच माळ घातली. आता विषय असा झाला आहे की मी मागच्या व्लॉगमध्येच तुमच्यासोबत शेअर केलं की नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजे अष्टमीला ना मी 9 कुमारिका जेवू घालत असते आणि त्यांची पूजा हे करत असते. हे दरवर्षी मी करते, पण यावेळी ना माझं थोडी डेट पण आहे पिरियडची, त्याच्यामुळे मी विचार केला की चला आपण हे दुसऱ्या दिवशीच करून घेऊयात, म्हणजे जेवढं जसं होईल तसं. नाहीतर आज आमचा प्लॅन होता की आई एकविरेला जाऊयात म्हणून, पण म्हटलं पहिले हे करू, उद्या मग तिकडे जाता येईल असं करूयात. आणि मी तिकडे पण काही गेलेलं नाही आहे, तर म्हटलं ते माझी इच्छा होती दर्शन घेण्याची तिकडे जाऊन, सो ते पण करू. सो आज 9 कुमारिकांना जेवू घालायचं आहे, बाकी त्यांचं जे काही त्यांना फळं देतात किंवा काय, तर ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. स्वयंपाकामध्ये आज भरपूर काही काही गोष्टी आहेत, सो मी तसं तुमच्यासोबत शेअर करते. त्याच्या अगोदर मनूची नवीन फ्रेंड म्हणजे मावशीची मुलगी आमच्या मधू. मधू हाय कर ग, खूप लाजते. हां, ती आता मावशी येऊन ना मावशी 2 महिने होत आले ना तुम्हाला, 1.5-2 महिने, तरी पण ती अजिबात एक शब्दही बोलत नाही. जेव्हा ती मनूसोबत असते ना तेव्हाच फक्त ती मनूला उचलून घेणं, तिचे प घेणं हे तिचं चाललेलं असतं, किंवा दोघींचा गोंधळ जो आहे तर तो चाललेला असतो, पण ती अशी एक शब्दही काढत नाही आहे. आज मला मावशींची खूप जास्त हेल्प होणार आहे, कारण सकाळी मी उठले, पूजेचं ह्यावरून घेतलं, माझा व्हिडिओ एडिट करत बसले, तोपर्यंत मावशीने सगळं झाडून वगैरे हे केलं आणि स्वयंपाकात पण मला मदत करा म्हटलं, तर आता त्यांनी ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक बनवून ठेवला आहे. म्हणजे चपाती भाजी, चपाती बाकी आहे, वरण भात आणि मस्त भाजी बनवणार आहेत. काय काय बनवलं हे मी दाखवते. आणि मी फक्त खीर बनवणार आहे तांदळाची, सो ती पण मी रेसिपी बहुतेक तुमच्या सोबत अगोदर शेअर केली, सो ती काही शेअर नाही करत, फक्त बनवते. आणि बाकी आज दिवसभरात काय काय होते हे सगळं शेअर करते, सो असंच कनेक्ट करा. मावशींनी भाजी एकदम खतरनाक बनवली आहे, भारी दिसतीये, बघू टेस्टला कशी होते. बटाटा आणि मटारची तर ही तिखट भाजी बनवली आहे. सोबतच इकडे ना डाळ बनवली, आज जरा क्वांटिटी जास्त बनवली सगळी. नाना कोथिंबीर आणायला गेलेत, सो मस्त डाळ पण होईल. आणि वरण भात, चपाती आणि खीर बनवते, थोडंसं पापड वगैरे काहीतरी तळते म्हटलं. आणि त्याच्यानंतर मग सगळं आवरलं की मुलींना पण बोलून आणते.
तर इथे ना तांदूळ मी सकाळी थोडेसे भिजवलेत म्हणजे फक्त पाण्यातून काढलेत आणि कपड्यावरती सुकत घातलेत. थोडेसे ओलसर जरी असले तरी पण हे भाजून घेऊ शकतो. त्याच्यामुळे आता हे पहिले भाजून घेते आणि त्याच्यानंतर त्याची पावडर बनवून खीर बनवते. जेव्हा पण मला खीर बनवायची ना तर तेव्हा मी असं ऐनवेळीच करते, असं काही अगोदर त्याचं प्रिपरेशन करून ठेवत नाही. तर इथे थोडेसे तांदूळ, मला खूप असे तांदूळ नाही आवडत, की असे थोडेसे मध्ये दाणेदार लागले ना तर तसं छान लागतं, म्हणून म्हटलं की तसं करूया. आणि बाकी हे तर मस्त असं रेडी झालं आहे. इथे आता आमच्या मॅडम उठल्या आहेत बघा, म्हणलं की नाही <laughs> या दोघींचं फक्त कोणी नसताना चालू असतं. आणि आता आमच्या हॉलला आकार येणार आहे. हां होय म्हणू मधू काय म्हणते, किती पसारा करून ठेवायचा आहे? मधूला पण सोफ्यावरच लोळायला आवडतं आणि मनूला असं फिरायला आवडतं. इथे मी सगळी तयारी करून ठेवली आहे. ओढण्या हे मुलींसाठी कानातले आणलेले मागे वास्तुशांतीच्या वेळेस. ओ बेटा लावायचं कुंकू लावते मी थोड्या वेळाने. हां मधू दीदीला पण लावू? बरं. तर हे पूजेचं काढून ठेवलं आहे आणि बघितलं का हातानेच लावणं चाललंय बघा. ती नानांना पण लावते, सगळ्यांना लावते. एक फळ देत असते ते. मागच्या वेळी मी बेल्ट दिले होते वास्तुशांतीच्या वेळी, ते यावेळी मी असे कलरफुल कानातले आणि हे आणले. छोट्या मुलींना आवडतं ना हे असं, म्हणजे आम्हाला लहानपणी आवडायचं म्हणून मग मी त्या हिशोबाने आणलेले आहे. आणि इथे छोटे छोटे जे छोट्या मुली घालतात ना असे कानातले वगैरे ते आणले. अजून इकडे काय ते आहे.
हो ना, मला नाही जमत नाही लावायला पिलू दीदीला.
मावशींना पण लावायचं बघा. आई ग किती गोड. मला लावू? बरं मी पण लावते. हां मला हे ठेवून द्यावं लागणार बेटा आता. जसं बाकी आवरले, मावशी गेल्यात पोरींना घेऊन येण्यासाठी, कारण मनू एक जण आहे, दोन मावशीच्या मुली आणि सोबतच ना बाकी येणार आहेत 6 जणी. तर म्हटलं त्यांना जेवढं भेटतात तेवढं घेऊन ये, म्हणलं चालेल घेऊन या म्हणजे होईल. आलंच वाटतं. मिळाल्या का?
दीदी चारच भेटल्या, कारण सगळे शाळेत
अरे जेवढे भेटतील तेवढे. चला या. आता सगळी तयारी झाल्याच्या नंतर ना ह्या कुमारिका पण एकदम छान छान गोड गोड असं तयार होऊन आल्या होत्या आणि मावशींसोबत ना 4-5च मुली आल्या आणि बाकी मनू एक असं झालेलं. आता मला असं झालं होतं की एवढी सगळी तयारी केली तर 9 तरी कुमारिका पाहिजे होत्या, म्हणजे माझं पण थोडंसं मनाचं समाधान झालं असतं. पण बाकी सगळ्या स्कूलमध्ये गेल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांना काही यायला जमलंच नाही. म्हटलं ठीक आहे, जमलं तर संध्याकाळी येऊ.
येऊ देत, नाहीतर मग आता काहीच ऑप्शन नाही आहे दुसरा. सगळ्यात अगोदर इथे मी मनूची पूजा करायला घेतली, कारण मनूची एवढी वळवळ चालू होती आणि तिला असं झालं होतं की कधी मी त्या पाटावर बसते आणि कधी आई मला कुंकू लावते, कारण तिला कुंकू लावायचं खूपच जास्त वेळ आहे. आणि त्याच्यानंतर ना हे तिला काहीतरी वेगळंच दिसत होतं. आता तिचं स्वतःला तर लावायचंच होतं, सोबत तिच्यासोबत ना सगळ्यांना कुंकू लावायचं होतं, म्हणजे ते बसलेल्या काकूंना, बाकी ज्या कोणी बसल्या होत्या त्यांना, असं सगळ्यांना कुंकू लावायचं, त्याच्यानंतर पूजा करायची, असं काहीसं चाललं होतं. म्हटलं ठीक आहे चला एकेकीचं हे आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळे मिळून जेवण करूयात. आता सगळ्यांची पूजा झालेली आहे आणि त्यानंतर इथे सगळ्यांसाठी मी ताटं बनवत होते. सगळ्याच कुमारिका खूप छोट्या होत्या तरीसुद्धा ना एवढ्या शांत बसल्या होत्या आणि खरंच त्यामुळे कौतुक वाटत होतं. मनूचं थोडंसं मध्ये मध्ये लुडबुड हे सगळं चाललेलं, म्हणून तिला अगोदर मी थोडंसं दिलं काहीतरी खायला, कारण तिला खीर खूप आवडते, म्हणून तिच्यासाठी मी अशी तांदळाची खीर बनवत असते. आणि मग तिला ते दिलं आणि त्याच्यानंतर मग ती जरा शांत झाली. आता मागच्या वेळी ना जेव्हा मी केलं होतं तेव्हा मला असं वाटलं होतं की मला मुली भेटतील की नाही, मग मला तेव्हा ना खूप जास्त जणी मिळाल्या होत्या, म्हणजे 9च्या जागी 13 मिळालेले. पण यावेळी थोडंसं मनामध्ये कुठंतरी होतंच की नाही यार अजून 3-4 जणी असत्या तर मलाही थोडंसं बरं वाटलं असतं. आम्ही सगळ्यांनी जेवण केलं, कुमारिकांचं जेवण झालं, त्या गेल्या. आणि त्याच्यानंतर ना इथे हे कर्टन्सवाले दादा आले होते, कारण नानांच्या रूममधले जे इथे आम्ही ब्लाइंड्स ऑर्डर केलेत ना तर ते यायचे बाकी होते. हॉलमधले कर्टन्स ऑलरेडी आलेले, मी तुम्हाला दाखवलेसुद्धा होते ते, आणि सोबतच मास्टर बेडरूमचे सुद्धा आज कर्टन आले होते. सो ते सुद्धा मी कसे आहेत ते शेअर करते. एक मोठी
ते तू म्हणलीस म्हणून लाईट झालं वाटतं, किंवा मग माझ्याकडून चुकलं असेल. मग आता जे झालं ते झालं.
या कुशनला मॅचिंग आम्ही कर्टन सांगितले होते. या कुशनला तरी हवेत किंवा मग ह्या कलरला तरी हवे होते, पण हे कलर जरा लाईट झाला असता म्हणून म्हटलं कुशनला घेऊयात आपण मॅचिंग. तर हे कोणता कलर आलाय, कोणता कलर आहे कसं काय नाही का, तुम्ही लावा, लावल्याच्या नंतर बघा ते कसं दिसेल.
आता नाही कळत. लावल्याच्या नंतर बघू आपण.
पण कलर वेगळा आलाय आता, रूममध्ये 3 कलर झाले डायरेक्ट, माहिती आहे का.
होते ना मग, उलट चांगलं आहे ना, आणखीन कोझी फिलिंग येईल तुला.
<laughs> आणि आमचा तो तिकडचा दिसत नाही म्हणून तो तर वेगळाच आहे एकदम काहीतरी.
ते तर ऍडजस्टमेंट आहे.
ती पण टोटली ॲडजस्टमेंट आहे, कारण आम्हाला तेवढ्या तिकडे खर्चच नव्हता अजिबात करायचा, कारण ते वेस्ट ऑफ मनी झालं असतं म्हणून सध्यासाठी तरी आम्हाला. सो बघू आता हे लावल्याच्या नंतर कसं दिसते काय. आता मास्टर बेडरूमचं काय झालं ते मी तुम्हाला सांगितलंच, पण कर्टन्स लावल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते की ते कसं दिसतंय ते. त्या अगोदर इथले ब्लाइंड्स दाखवते. आता रूमला कसं दिसतंय याच्यापेक्षा ना मनूला काय आवडेल हे आम्ही थोडंसं बघितलं होतं. मनूला प्राणी पक्षी हे जास्त आवडतात, मनूलाच काय कोणालाही मुलांना छोट्या ते जास्त आवडत असेल. म्हणजे आम्हाला ना त्या दादांकडे नेमका हा मोराचा एक फोटो दिसला होता, त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं की चला हे असंच लावूयात, तिला पण आवडेल आणि रूममध्ये पण ते सूट होते, म्हणजे कलर कॉम्बिनेशन वगैरे. सो तुम्हाला कसं वाटलं ना ते पण मला कमेंटमध्ये सांगा. कर्टन्स लावून झाले, दोन्हीकडचे ब्लाइंड पण लावले, इथलं मनूच्या रूममधलं आणि पलीकडचे पण लावले. मी ते तुम्हाला दाखवतेच, त्याच्या अगोदर इव्हिनिंगला आमचं काय चाललंय दाखवते.
नवरोबा मस्त कणीस भाजून देत आहे.
भाजून देत नाहीये, घेतोय खायला.
<laughs> मला असं वाटलं इकडे त्यांना उकडून आवडतात, त्यांच्यासाठी, मनूसाठी, नानांसाठी, त्याच्यामुळे मग इकडे ते ठेवले उकडायला आणि पलीकडं मला भाजून आवडतं म्हणून तिकडे भाजण्याची तयारी चालली आहे. कणीस खूप गोड आहे, पण ते तुम्ही ते आणलं होतं का स्पेसिफिक जे गोड असतं ते?
शक्यतो तसंच भेटतात या सीझनमध्ये.
पण नाही, बरेच ते नाही मिळत ना तसं, म्हणून फ्रेश. आणि 2 दिवस झाले घेऊन आलेत, पण काही लक्षातच येत नव्हतं. आता लक्षात आलं.
रविवारी आणलं.
काहीतरी खाण्याची इच्छा होत होती, पाणीपुरी खायची इच्छा होत होती, पण यांना काही वेळ नव्हता तेवढा, त्याच्यामुळे मग म्हणलं ठीक आहे चलो कणीस खाऊयात आणि मस्त चहा घेऊयात म्हणून चाललंय. अरे अरे अरे, दोन्ही बॉल पाहिजेत का हातात? हा, आणि कणीस कुणाला खायचंय?
चला ना.
मिया मी मी छान शिजले ना?
आता लय भारी शिजलंय.
तेच मग अशी कमी होते जरा. चहा आणू का लगेच मग थोड्या वेळाने? कसं लागते सांग. हा सोडा ना पूर्ण, आम्हाला हे बॉल कंटिन्यू हातात पाहिजेत. हा <laughs> वरण भात झालाय फुल तिला आता.
तिला नाही आवडलं.
तर कणीस वगैरे घेऊन झाले, चहा घेतलाय, फ्रेश होते म्हणलं. त्या अगोदर लक्षात आलं की मला हे कर्टन्स तुम्हाला दाखवायचे होते. सो मस्त दिसत आहेत एकदम, आणि मला जसे पाहिजे होते ना, म्हणजे मी व्हिडिओजमध्ये बघते ना इंस्टाग्रामवरती, तर मला हे असे कलरफुल काहीतरी दिसतं तर मला खूप आवडतं. त्यामुळे माझं असं होतं की इथे प्लेन प्लेन नको एकदम, मग आपण मध्ये असं करूयात काहीतरी डिझाईनमध्ये आणि साईडने प्लेन ठेवूयात. सो आम्ही तसं केले. आणि हे डिझाईन आपण पिंटरेस्टवरून घेतलं होतं ना?
पिंटरेस्ट. पण आपण जे पिंटरेस्टवरून बघितलं ते थोडंसं वेगळं होतं.
हां,
ते त्यांनी परत लाईट करून दिलं.
तुम्हाला इथे असं गुदमरल्यासारखं नाही होते? मला ते कर्टन्स लावल्यापासून असं एकदम छोटं छोटं वाटायला सगळं, आणि जागा अशी म्हणजे जागा पण छोटी दिसतीये आणि असं कोंडल्या कोंडल्यासारखं वाटते. सेम मनूच्या रूममध्ये पण आणि इथे पण असंच होते. कारण हा जो स्पेस आहे ना तो पहिले खूप मोठा वाटत होता आणि आता रूम पण छोटी दिसायला लागली बघा. म्हणजे आहे तशी मोठी पण पहिल्यापेक्षा थोडीशी छोटी वाटते. आणि आमचं मगाशी जे चाललं होतं ना की कलर चेंज झालाय ते, तर याच्यापेक्षा ना हा कलर थोडासा डार्क आहे. तर आमचं असं होतं की हा कलर शेडमध्ये मी बरोबर सिलेक्ट केला होता, मला तो थोडासा डार्क वाटत होता म्हणून असं वाटलं की याच्या मिळता जुळता पाहिजे, म्हणून मग थोडासा एक शेडने आम्ही त्यांना लाईट करायला सांगितला, तर तो जास्तच लाईट झाला आहे. सो हे असं आहे, तुम्ही डिफरन्स बघू शकता इथे, पण दिसताना हे छान दिसतंय का हो? कसं दिसतंय?
मला तर छान दिसतंय.
दिसायला सुंदर दिसते. हा कलर पण मस्त दिसतोय आणि मला तर हा कलर जास्त आवडतो. त्याच्या पुढे मला आता हा आवडत नाही असं झालं. सो झालं आहे आता बऱ्यापैकी घराचं काम. थोडंसं डायनिंग टेबलचं आमचं तेवढं राहिले, पण आता बघूयात. आमच्या बजेटमध्ये काही बसत नाही आहे ते. ऑनलाईन बघणं चाललं आहे, ऑफलाईन तर नाहीच आहे आमच्या बजेटमध्ये. त्याच्यामुळं तुम्हाला जर माहिती असेल कुठे फोर सीटर मार्बलमध्ये जो की आम्हाला थोडासा कमी प्राईसमध्ये मिळेल, तर तसं मला सांगा कमेंट करून, म्हणजे मला पण थोडीशी हेल्प होईल. कारण ऑनलाईन पण बऱ्यापैकी ते महागच आहेत आणि ऑफलाईन पण ग्लासमध्ये घेतला तर थोडा जातोय बजेटमध्ये, असं होतंय. सो काय करावं हे आमचं थोडंसं चाललंय, किंवा मग सध्यापुरतं तसंच राहू द्यावं की काय, बघूयात आता. आणि माझी केस ना इतकी ऑइली आणि एवढे चिकट होत आहे म्हणून सांगू सांगा, कारण मी मागे डवचं ना एक हे काय बोलतात त्याला हेअर मास्क अप्लाय केलेलं, त्याने एवढे छान सिल्की केस झाले ना, म्हणजे असं जरी केलं ना तर केसांमधून अजिबात म्हणजे केस विंचरले तरी माझा एकही केस आता गळत नव्हता <laughs> त्याने, आणि इतकं सॉफ्ट सॉफ्ट वाटत होतं. आत्ता पण माझा हेअरफॉल खूप कमी झाला आहे आणि त्याचं रिझन म्हणजे मला तर वाटते की विशकेअरचा शॅम्पू, कारण मी तो बऱ्याच दिवसापासून यूज करते. शिवाय इथं आल्यापासून मी फिल्टरचं पाणी पण यूज करते, त्यामुळे केसांवरती माझा बऱ्यापैकी परिणाम झाला आहे. पण आता चिकट वाटत आहेत केस, तर त्यावर काय करावं ना समजत नाही आहे. पावसाळ्यामध्ये पण होतात थोडेसे. आणि त्या हेअर मास्क जर कोणाच्याशी खूप ड्राय असतील ना तर त्याच्यासाठी बेस्ट आहे. हे काय ॲडव्हर्टाईज नाही आहे, पण मला कोलॅबरेशनसाठीच आलं होतं त्याच्यामुळे सांगते. हां, मागेच मी शॉर्टमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि इथे म्हणून काय चाललंय दाखवते आता. हां, आम्ही आज सकाळपासून TV नाही बघितलाय ना, म्हणून आम्हाला आईने TV लावून दिलाय थोड्या वेळापुरता. मनू काय बघते तू, काय बघते? आम्हाला आजकाल आमचं फेवरेट काय झाले सांगू? हां, पप्पी लाईफ आहे ना, ते एक पिल्लू आहे कुत्र्याचं आणि ते सशाचा जीव वाचवतं. कोणी कुठे अडकलेलं असेल तर त्याला मदत करतं, हे असं आहे काहीतरी, म्हणून ते तिचं फेवरेट झालेलं आहे एकदम. सो आम्ही आजकाल काय करतोय ना, खूप म्हणजे मागेच मला विचारलं होतं की तुम्ही मनूचा स्क्रीन टाईम कसा कमी केला. तिचा स्क्रीन टाईम ना, तिचं खरं कंडिशन सांगते, तिचं असं आहे, जेवायचं ताट आणलं की तिला असं वाटतं मला TV लावून दिली पाहिजे. आता मग ते तर काय होत नाही. मग अशी तर आम्ही असं केलं, मी वरणभात तिला खाऊ घालते आणि ते शेकी शेकीवरती डान्स करतायत. सो असं आम्ही काहीतरी करतोय आणि तिला थोडंसं डायव्हर्ट करतोय. किंवा तिची ती रूम आहे ना, तिथं खिडकीमध्ये बसवतो, तिथं हम्मा हम्मा दाखवतो किंवा काका काकू कोणाला आवाज द्यायचं ते दे आणि खाऊ घाले, हे असं चाललेलं आहे. आणि मग दिवसामध्ये सकाळी थोडा वेळ आणि संध्याकाळी थोडा वेळ असं तर ती बघतेच TV आणि तेवढं आम्ही देतोय तिला सध्या, हे असं आहे. हां, त्यात पण आता खाली घेऊन गेलं ना तर मग तेवढा पण बघण्यात नाही येत, पण आता नानांसोबत ती खाली पण जायला नाही बोलते. डाळिंब खायचे होते आणि नाना नाना उघडच होतं का? चावी घेऊन गेले होते. अच्छा, नानांना तिने खाली पाठवलं डाळिंब खाण्यासाठी. आता किती खाऊन दिवे लावणार आहे काय माहिती. हा, पण नाना पण गेले अक्षरशः तिकडे गावात जाऊन घेऊन आले. असं आहे. आणि बघा, हे आत्ताचच नाही, हे दरवेळी होतं. म्हणजे म्हणून फक्त तोंडातून शब्द काढायची कमी आणि नाना बरोबर ती गोष्ट तिच्यासमोर हजर करतात. म्हणजे तिला आत्ता तर बोलता पण नाही येत, पण ती फ्रीजकडे येत होती आणि तिला मी विचारलं की डाळिंब पाहिजे का, तर हां हां म्हणून ती डान्स करत होती. तर त्यावरून नानांना कळलं की तिला डाळिंब पाहिजे. नको नको म्हणत असतानाही नाना ती शेवटी घेऊन आले एवढ्या लांब जाऊन आणि तिला ते आणून दिले. आता हे दोघांचं लाड प्रेम हे तर असंच चालू राहणार आहे. पण मी आजचा माझा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटू एका छानशा व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय.